बंगाल प्रांतामध्ये मच्छिंद्रनाथाला भूक लागली. सांगितलं, गोरक्षा भिक्षा घेऊन ये. गोरक्षनाथ भिक्षा आणायला गेले. माई भिक्षांदेही, भिक्षा मागितली. एका घरामध्ये योगायोगानं पक्ष जीव घालण्याचं काम होतं, स्वयंपाक केलेला होता, सुगंधित पदार्थांचा असा त्या प्रसादाचा वास सुटलेला होता, सुगंध सुटलेला होता पक्वान्नांचा. मग त्या बाईनं जेवढी काही प्रसाद बनवलेला होता त्यातला थोडा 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 भाग थाळी भरून घेऊन आली, गोरक्षाच्या झोळीत टाकलं. घ्या म्हणे बाबा. आले मच्छिंद्रनाथाला घेऊन, गुरुदेव भिक्षा आणली. दोघांना पुरल एवढा प्रसाद होता म्हणून दुसऱ्या घरी मागायला गेलेच नाही, घेऊन आले गोरक्षनाथ. गोरक्षानं आपल्या गुरुला खाऊ घातलं. मच्छिंद्रनाथ म्हणतात, गोरक्षा तू पण प्रसाद खा. दोघांनी मिळून प्रसाद खाल्ला. गुरुचं जेवण झाल्यानंतर मग शिष्यानं प्रसाद घेतला. पण त्या भिक्षेमध्ये वडे आले होते, वडे. मच्छिंद्रनाथाला वडे फार आवडले. आता लक्षात घ्या, लीला आहे संतांची. ज्यांनी सर्व इंद्रियावरती ताबा मिळवला आहे तेव्हा ते मोठ्या मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत. मग काही काही लोक म्हणतात साधू झाले आणि यांच्या जिभेला एवढे कसले चोचले. तसा काही भाग नाही, तो त्यांच्या जीवनातला लीलेचा भाग असतो, काहीतरी लीला करायची असते. मच्छिंद्रनाथाला वडे खूप आवडले. गोरक्षा खूप वडे चविष्ट होते रे, चवदार होते, अजून जरा 4-2 वडे आणतोस का? गुरुजी जातो मी आणि वडे घेऊन येतो. गोरक्षनाथ गेले, माई भिक्षांदेही. आवाज ओळखीचाच होता, कारण आत्ताच भिक्षा घातली होती. बाई बाहेर आली. काय म्हणता महाराज? आई माझ्या गुरुजीला तुझे वडे फार आवडले ग, आणखी 4-2 जर वडे दिले तर फार उपकार होईल. बाई म्हटली, अगोदरच तुम्हाला पोटभर भिक्षा दिली होती आणि तुम्ही सारखे सारखे वडे मागायला येतात, वडे काय फुकट आले का? त्याला करायला काही सायास लागत नाहीत का? आणि तुम्ही गोसावीच असे आहात, तुम्हाला किती दिलं तरी तुमचं पोट भरत नाही. नको ते बोलायला लागली बाई. ती म्हणते, माझ्या घरातली पूजा राहिली, पित्र जीव घालायचे राहिले, आणि तुझं काय चाललं रे म्हणे, वडेच पाहिजेत वडेच पाहिजे. आई तुला काय बोलायचं ते बोल, पण माझ्या गुरुला वडे आवडलेत, वडे दे. म्हणे बाई नवलच झालं या गोसाव्याचं, नाही म्हणून सांगते, याला मी किती बोलते तरी पण म्हणतोय मला वडेच दे. बाई बोलली, खरंच तुझ्या गुरुला जर वडे खायचे असतील मी देते वडे, पण या वड्याच्या बदल्यात तू तुझा डोळा देशील का काढून?
गोरक्षनाथ बोलले, आई तू मागशील ते द्यायला तयार आहे. आणि देशील डोळा? हो म्हणे, लगेच देतो. आणि काय पाहताय, डोळ्यात बोट घातला आणि बुबुळ बाहेर काढला आणि गोरक्षनाथानं बुबुळ दिलं त्या बाईला. बाईच्या अंगाला काटा आला, घाबरली, थरथर थरथर कापायला लागली. म्हणे महाराज मला माफ करा, तुमची एवढी तयारी आहे हे मला माहिती नव्हतं. मी तुमच्या गुरुभक्तीची परीक्षा घेतली, मला वाटलं गुरुचं नाव करून तुम्हालाच खायचेत की काय. घाबरली बाई, तिला बोलता येईना काही. घरातला सगळा प्रसाद तिनं आणला, वडे आणले, भिक्षा दिली आणि घरात जाऊन बसली बाई. भयभीत झाली होती. म्हणली तुमचा डोळा पण घेऊन जा, मला भीती वाटते. गोरक्षनाथ एक हात असा लावून भिक्षा घेऊन निघाले. गुरुजीला वडे दिले खायला, हा डोळ्यावरचा हात काढना, अंगाला रक्त लागलेलं. मच्छिंद्रनाथ म्हणतात, गोरक्षारे झालं काय? गुरुजी काही नाही, अगोदर वडे खा, वडे आणलेत मी. बाळा काय प्रकार झाला तो सांगितल्याशिवाय मी एकही वडा खाणार नाही, सांग मला काय झालं. गुरुजी मी तुमच्यासाठी त्या ताईला वडे मागितले, पण तिला वाटलं गुरुचं नाव करून हा मध्येच खातोय की काय. तिला खोटं वाटलं माझं. ती म्हटली वडे देते तुला, पण तुझ्या गुरुवर खरं श्रद्धा असेल तर वड्यासाठी डोळा देशील का? आणि गुरुजी तुमच्यासाठी मी प्राणही द्यायला तयार आहे. तिनं फक्त डोळाच तर मागितला मला. मी माझं बुबळ काढलं आणि तिला दिलं. मग ती घाबरली आणि तिनं मला वडे दिले. आपल्या शिष्याची गुरुसाठी एवढी समर्पणाची भावना पाहिली. मच्छिंद्रनाथानं गोरक्षाला कडकडून मिठी मारली आणि जो डोळा काढलेला होता तो डोळा बसवला, त्याचं रोपण केलं, संजीवनी मंत्राचा प्रयोग केला आणि तो डोळा पहिल्यापेक्षा तेजस्वी झाला. बोला मच्छिंद्रनाथ महाराज की, गोरक्षनाथ महाराज की. आणि मग आनंदाने दोघांनी वडे खाल्ले. दृष्टांतातून एकच सांगायचंय की या भारताच्या मातीमध्ये संत परंपरेत असे काही संत होऊन गेले की त्यांचा त्याग आणि गुरुबद्दलचं समर्पण, त्यांची त्यागी वृत्ती जर ऐकली तर अंगावर काटे उभे राहतात माणसाच्या. ही काय तयारी आहे गुरुसाठी डोळा काढून देणं, हे बोलणं एवढं सोपं नाही. जगद्गुरु तुकोबाराय यांचं सुद्धा वैराग्य पहा, कडकडीत वैराग्य. तसेच शुकदेव महाराज असे महात्मे आहेत ना.
लंगोटी एवढ्या कपड्याशिवाय जास्त कपडा सुद्धा अंगावर नाही. रात्रंदिवस भगवान परमात्माचं चिंतन करतात. बरं, या शुकदेव महाराजांच्या जन्माची कथा फार सुंदर आहे. शुकदेव महाराज.